नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता ओवी पुन्हा एकदा जानकीला म्हणत असते, आई मला ना आज खूप मोठी इच्छा होत आहे. त्यावर जानकी म्हणत असते, इच्छा आणि तीही खूप मोठी, म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुला? त्यावर ओवी म्हणत असते, आई मला ना आजीला भेटायचंय, खूप दिवस झाले तिला भेटले नाहीये. त्यावर जानकी म्हणत असते, अगं मग जा ना, भेट ना. त्यावर ओवी म्हणत असते, पण त्या दिवशी जे घडलं ते पुन्हा घडलं तर? त्यावर जानकी म्हणत असते, नाही घडणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ते घर तुझं सर्वात जास्त आहे. ती जी तुझी आजी आहे ना, ती तुझ्यावर खूप प्रेम करते. त्यावर मात्र ओवी म्हणत असते, हो ते तर मला माहिती आहे, पण शेवटी मला तिथे ऐश्वर्या आंटीची भीती वाटते. त्यावर जानकी म्हणत असते, हे बघ, ऐश्वर्या आंटीला घाबरायची गरज नाहीये. तू फक्त आजीला भेटायला जाणार आहेस ना तिकडे, त्यामुळे तू फक्त तिचा विचार कर आणि तिथे बाकी सगळे आहेत, त्यामुळे तू ऐश्वर्या आंटीकडे फोकस करू नको. त्यावर ओवी हो असं म्हणते. आणि अशातच आता ओवी आणखी एक म्हणत असते, ते म्हणजे आई तू पण चल ना माझ्या बरोबर, कसं आहे तू आलीस ना तर आजीला खूप बरं वाटेल. हे वाक्य ऐकल्यावर आता जानकी मनातल्या मनात म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू. सध्या आईंच्या डोळ्यामध्ये पाहिलं तर असंच काहीसं चित्र दिसतं की त्यांना मी कुठे ना कुठे दिसावी. त्या माझ्याकडे याच नजरेने पाहत असतात की जानकी पुन्हा ये या घरात, हे घर तुझंच आहे. पण खरंच ऋषिकेश, का का असं बघताय तुम्ही? का समजून घेत नाही आहात आईंना? अहो एवढ्या काय चुकल्या त्या? आणि तेवढंच आपण पाहतोय ओवीने जानकीला हाताने हलवलेलं असतं आणि ती म्हणत असते, आई कुठे हरवलीस तू, चल ना. आणि तेवढ्यात जानकी म्हणत असते, ठीक आहे, एवढं काम झालं की आपण जाऊया, पण फक्त अर्ध्या तासासाठी या. त्यावर ओवी म्हणत असते, हो आई, अर्धा तास पण पुष्कळ आहे माझ्यासाठी. आणि अशातच आपण पाहतोय आता जानकीने आपली कामं सगळी आवरायला घेतलेली असतात. इकडे आपण पाहतोय ऐश्वर्या स्वतःशी बोलत असते, काय करू मी म्हणजे या म्हातारीचा त्या जानकी ओवी ऋषिकेशच्या बाजूने उलटा विचार करावा लागेल. आणि तेवढंच आपण पाहतोय आता सुमित्राची आई ऐश्वर्याच्या बेडरूम मध्ये जाते आणि म्हणू लागते, काय काय ऐश्वर्या, काय चाललंय काय तुझं? एक गोष्ट कळते का तुला, तुझी पावर कमी होत चालली आहे, तुला काडी मात्र कोणीही विचारणार नाहीये अशी तुझी अवस्था होत चालली आहे. वेळच वेळच आपले एक इमेज बनव, नाहीतर कधी माती मोलवशील कळणार सुद्धा नाही तुला.
त्यावर आता ऐश्वर्या म्हणत असते, आजी नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला, काय ते स्पष्ट करा. त्यावर आजी म्हणत असते, अगं ती सुमित्रा दिवसेंदिवस फक्त जानकी, ओवी, ऋषिकेशचा विचार करत असते. एकदा का तिचं डोकं फिरलं ना आणि समजा तिने पुन्हा एकदा जानकीला ओवी सकट ऋषिकेश सकट या घरात एंट्री दिली तर काय राहिलं तुझं? हे बघ, नंतर मला बोलू नको की आजी मला सावध केलं नाही. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, आजी आजी गप्प बसा, उगाचच माझं डोकं फुटेल असं करू नका. काही झालं तरी त्या जानकी, ओवी आणि त्या ऋषिकेशला मी अजिबात घरात येऊ देणार नाहीये. हे घर फक्त आता माझं आहे, माझं. या घरात फक्त माझं राज्य आहे. आणि असं ओरडून ओरडून आता ऐश्वर्या स्वतःशी बोलत असते. इकडे जानकीची सगळी कामं आटपलेली असतात आणि ओवी तयार झालेली असते आजीकडे जाण्यासाठी. आणि लगेचच आता जानकी म्हणत असते, चला ओवी राणी. आणि लगेचच जानकी ओवीला घेऊन थेट आता आपल्या हक्काच्या घराच्या दिशेने निघालेली असते. ओवी म्हणत असते, आई तुला माहितीये ना आजीला काय आवडतं? त्यावर जानकी म्हणत असते, अरे वा, आजीला काय आवडतं आता हेही तुझ्या लक्षात आहे का? त्यावर ओवी म्हणत असते, आई असं कसं विसरेन मी, घे ना आजीला घे. त्यावर मात्र जानकी म्हणत असते, ठीक आहे. आता सुमित्राला जवळच्याच एका हॉटेलमधील जिलेबी खूप आवडत असते, त्यामुळे जानकीने थेट सुमित्रासाठी त्या जिलेब्या घेतलेल्या असतात आणि त्या ओवीच्या हातात दिलेल्या असतात. ओवी म्हणत असते, आजीला मी भरवणार. त्यावर जानकी म्हणत असते, हो हो. इकडे आपण पाहतोय आता दाराची बेल वाजलेली असते आणि लगेचच आता सुमित्रा दार उघडण्यासाठी तिथे आलेली असते आणि दार उघडते तर समोर ओवीला पाहून सुमित्रा खूपच खुश होते. सुमित्रा म्हणत असते, काय ग ओवी, तू काय एकटी आलीस की काय? त्यावर मात्र ओवी म्हणत असते, नाही एकटी नाही आली मी, पण. त्यावर लगेच सुमित्रा म्हणत असते, पण काय पण, सांग मला कोण आले बरोबर? त्यावर ओवी म्हणत असते, तसं मला आईने सांगितलंय की कोणाला सांगू नको की मी आले म्हणून. आई तिथे लांब उभी आहे कोपऱ्यात. असं काय, ठीक आहे. सुमित्रा म्हणत असते, तू आत ये. आणि अशातच आता सुमित्राने थेट जानकीला आवाज दिलेला असतो, जानकी जानकी ये, मला माहिती आहे तू तिकडे उभी आहेस. आता जानकी ही थेट आत येते. सुमित्रा म्हणत असते, हे काय जानकी, स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये यायला कसला आला विचार करायला लागतो, यायचं सरळ. आणि जानकीला हे वाक्य ऐकल्यावर खूप बरं वाटलेलं असतं. लगेचच जानकी बोलत असते, आई तुम्हाला माहितीये का आज कुणीतरी तुमच्या आवडीचं काहीतरी आणलंय. हे वाक्य ऐकल्यावर सुमित्रा म्हणत असते, आ का, काय आणलंय, काय आणलंय, कुणी आणलंय? त्यावर ओवी म्हणत असते, मी आणलंय, आजी तुला आवडते ना तुझी फेवरेट जिलेबी. त्यावर लगेचच सुमित्रा म्हणत असते, हो का, बघू बघू. आणि लगेचच आता ओवीने सुमित्राला जिलेबी भरवत असते. सुमित्रा म्हणत असते, खरंच मला खूप आवडते आणि माझ्या ओवीने आणले म्हटल्यावरती आणखीनच गोड लागते. हे सगळं चित्र आता बाहेर आलेल्या ऐश्वर्याने पाहिलेलं असतं आणि तिचं डोकंच फिरतं. ती लगेचच पुढे येते आणि ओवीच्या हातातील उरलेल्या जिलेब्या सगळ्या उडवून टाकते. आणि अशातच आता ओवीच्या हाताला देखील लागतं. ओवी रडू लागते. तेवढ्यात जानकी पुढे होते आणि ऐश्वर्याला सणसणीत अशी थोबडवते. फक्त आणि फक्त ऐश्वर्याच्या हातातील जिलेब्या उडवल्यामुळे जानकी चिडलेली असते आणि तिने आता ऐश्वर्याला तुडवायला सुरुवात केलेली असते. ऐश्वर्या म्हणत असते, अगं ए काय करतेस काय तू, वेड लागले की काय, किती मारतेस तुम्हाला? त्यावर मात्र आता सुमित्रा म्हणत असते, जानकी थांबू नकोस, अक्षरशः लोलपटून काढीला. आणि आता ऐश्वर्याला खूपच जानकी फटके देत असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता ऐश्वर्याने हात जोडलेले असतात. ती म्हणत असते, माफ कर मला, चुकलं माझं. आणि लगेचच जानकी म्हणत असते, माफी माझी नाही, ओवीची माग. आता ओवीची माफी नाईलाजास्तव ऐश्वर्याला मागावी लागते. तेवढ्यात आपण पाहतोय आता इकडे जानकी आणि ओवी घरी नाहीये, कुठे गेले असतील याचा विचार ऋषिकेश करत असतो आणि शेवटी त्याने ठरवलेलं असतं की नक्कीच या दोघी सुमित्राबाईंकडे गेले असतील. आणि लगेचच आता तो देखील थेट आता जिथे या दोघी असतात तिथे पोहोचलेला असतो आणि लगेचच आता त्याने समोर असलेल्या ओवीला आपल्या कडेवर उचलून घेतलेलं असतं, थेट घरातून बाहेर पडत असतो. जानकी म्हणत असते, ऋषिकेश काय करताय तुम्ही हे, ओवीला तुम्ही असं कसं नेऊ शकता, ती तिच्या आजीशी बोलते ना. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, माझी मुलगी आहे ती, तिने कुठे जायचं, कोणाशी बोलायचं हे सगळं मी ठरवणार. त्यावर जानकी म्हणत असते, हे बघा ऋषिकेश, मी तुम्हाला शेवटचं सांगते, आईंबरोबरचा अबोला सोडा, तुम्ही चुकलात हे म्हणत नाही मी, पण आई चुकले असं म्हणते मी, आईंना माफ करा. त्यावर लगेचच आता सुमित्रा हात जोडते आणि म्हणत असते, ऋषिकेश माफ कर मला, चुकले मी, तुला जे काही आतापर्यंत बोलले ना खरंच त्याचा मला खूप पश्चाताप होत आहे. पण ऋषिकेश मात्र एका दगडासारखा, त्याला पाझर फुटतच नाहीये अशा पद्धतीने सुमित्राशी बोलत असतो. हे पाहून आता मात्र जानकीची सटकते आणि जानकी सगळ्यांसमोर थेट ऋषिकेशला थोपडवते.
आणि त्याला जाणीव करून देते की तुम्ही चुकताय ऋषिकेश, तुम्ही चुकताय. आता ऋषिकेशला हे कळून चुकलेलं असतं की आपलं नेमकं कुठे गाडं अडलंय. आणि लगेचच आपण पाहतोय आता ऋषिकेशने थेट सुमित्राची माफी मागितलेली असते. ऋषिकेश म्हणत असतो, आई मला माफ कर. खरंच कसला इगो होता मला मलाच कळत नव्हता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, असाच काहीसा भाग लवकरात लवकर झाला पाहिजे का? बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.